नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता पाचवीच्या वर्गाचा मराठी विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण मराठीची घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवत आहोत. ही प्रश्नपत्रिका आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. इयत्ता पाचवी, विषय मराठी, गुण वीस. प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. तीन गुणांसाठी तीन एका वाक्यात प्रश्नांची उत्तरे या ठिकाणी दिलेली आहेत. बघा, पहिला प्रश्न, बंडूचा स्वभाव कसा होता? उत्तर, बंडूचा स्वभाव शांत व कष्टाळू होता. दोन, मुंग्या कशाच्या सहाय्याने गंध ओळखतात? उत्तर, मुंग्या मिशांच्या सहाय्याने गंध ओळखतात. त्यानंतर ब भाग, कवितेतील ओळी पूर्ण करा, दोन गुणांसाठी. असा ओटा चांगला तर जातं तरी मांडू गबाई, असं जातं चांगलं तर सोजी तरी दळू गबाई. या पद्धतीने आपण कवितेच्या ओळी पूर्ण करायच्या आहेत. त्यानंतर प्रश्न दुसरा बघा, दोन तीन वाक्यात उत्तरे लिहा, चार गुणांसाठी हा प्रश्न आहे. एक, वाघ वाघिणीच्या ठशांमध्ये काय फरक असतो? उत्तर, वाघ वाघिणीचे पुढचे पाय चौकोनी असतात, पण त्यांच्या मागच्या पंजात फरक असतो. वाघाचे मागचे पंजे चौकोनी असतात, तर वाघिणीचे मागचे पंजे आयताकृती असतात. हा फरक दोघांमध्ये असतो. पुढचा, कविताकडून तुम्ही कोणती प्रेरणा घ्याल? उत्तर, जिद्द, अथक मेहनत आणि परिश्रम करण्याची प्रेरणा, तयारी असेल तर आपण कोणतेही ध्येय गाठू शकतो, अशी प्रेरणा कविताकडून घेऊ. ब भाग, तीन गुणांसाठी खालील वाक्प्रचार व त्यांचे अर्थ सांगून त्यांच्या जोड्या लावा. बघा, पहिला वाक्प्रचार, खंत वाटणे, त्याचं उत्तर आहे खेद वाटणे. तत्पर असणे, तयार असणे. पळ काढणे, पळून जाणे. या पद्धतीने वाक्प्रचाराच्या जोड्या लावल्यास आपल्याला तीन गुण मिळतील. त्यानंतर प्रश्न तिसरा, समानार्थी शब्द लिहा दोन गुणांसाठी. एक, अरण्य, जंगल. आपत्ती, संकट. त्यानंतर ब भाग, विरुद्धार्थी शब्द लिहा दोन गुणांसाठी. एक, शिस्त, बेशिस्त. दोन, होकार, नकार. या पद्धतीने विरुद्धार्थी शब्द लिहा. क भाग बघा, खालील शब्दांना प्रत्यय लावून नवीन शब्द लिहा. पण, वेगळेपण, लहानपण. दार हा शब्द लावलेले दोन शब्द लिहायचे, चमकदार, बहारदार.
त्यानंतर शेवटचा प्रश्न, रिकाम्या जागी योग्य वर सर्वनाम लिहा दोन गुणांसाठी. एक, बाबा घरात गेले, त्यांना काही सुचेना. त्यांना हे काय झालं? सर्वनाम झालं. दुसरं, सुप्रिया हुशार आहे, ती रोज शाळेत जाते. ती हे सर्वनाम या ठिकाणी लावलेलं आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवीची मराठी विषयाची घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका उत्तरासहित या ठिकाणी सोडवलेली. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.